नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे मराठी बिग बॉस कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत भाऊच्या धक्क्यावरती रितेश देशमुख यांनी निक्की आणि अरबाज यांना कशाप्रकारे फटकारले ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रितेश सर आज खूप जास्त चिडलेले आपल्याला पाहायला मिळणार आहेत. सर्वात प्रथम निक्की आणि अरबाज यांना रितेश सर म्हणतात, तुम्ही आम्हाला मूर्ख समजता का की तुम्ही फुटेजसाठी चार दिवस भांडणं करण्याची नाटकं करता आणि नंतर एकमेकांना गोड बोलता. तुम्ही घरातील लोकांना वेड्यात काढू शकता पण आम्हाला नाही. निक्की तर लाज नसल्यासारखी भांडणामध्ये सुद्धा हसत असते. आणि अरबाज, तुम्ही एकीकडे असे दाखवता की तुम्ही निक्कीचा चेहरा सुद्धा पाहणार नाही, तर दुसरीकडे तिला सॉरी देखील म्हणता. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही घरातल्यांना वेडं बनवू शकता पण महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, त्यांना तुमचा गेम समजतो. त्यानंतर निक्की काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते, परंतु रितेश सर तिला बोलू देत नाहीत. तुम्हाला काय वाटतं, रितेश सर निक्की आणि अरबाजला बरोबर बोलले का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.